Praise the Lord. प्रभूच्या नावाला धन्यवाद देते, प्रभूची स्तुती करते. आजच्या विषयाकडे जर मला तुम्हाला घेऊन जायचं प्रियानो, आजचा विषय जर आम्ही पाहिला तर दानिएलाचा विश्वास. विश्वास पण आमच्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचा प्रियानो, आणि दानिएलाच्या जीवनामध्ये आम्हाला ते पाहायला मिळतं प्रियानो. या ठिकाणी दानिएलाचं पुस्तक याचा 6वा अध्याय जर वाचला तर त्या अध्यायामध्ये आम्हाला पाहायला मिळतं की दानिएल सिंहाच्या गुहेत. म्हणजे या ठिकाणी प्रियानो मला सांगू द्या, दानिएल हा जो होता एक मुख्य अधिकारी होता राजाच्या राज्यामध्ये. तो एक विश्वासू होता प्रियानो, तो प्रार्थनाशील होता, तो देवाची आराधना करणारा व्यक्ती होता प्रियानो. मला सांगू द्या, तरीसुद्धा जे त्या राज्यामध्ये जे अधिकारी होते, जे प्रांत अधिकारी, त्या पूर्ण अध्यायाचं मी थोडक्यात तुम्हाला रेफरन्स त्या ठिकाणी सांगते प्रियानो. जे इतर अधिकारी होते त्यांना ते आवडत नसे. कदाचित दानिएलचं विश्वासूपणामुळे म्हणा, त्याच्या प्रार्थनाशील जीवनामुळे प्रभू त्याची उन्नती करत असेल. परंतु मला सांगू द्या, त्या राज्यातील जे इतर अधिकारी होते त्या ठिकाणी चौथ्या वचनामध्ये 6:3 6:4 असे असता राज्यकारभारासंबंधाने दानिएलविरुद्ध काही निमित्त शोधण्याचा प्रयत्न त्या अध्यक्षांनी व प्रांताधिकाऱ्यांनी चालवला, पण त्यास काही निमित्त किंवा दोष सापडेना, कारण तो विश्वासू असून त्याच्या ठाई काही चूक किंवा अपराध सापडला नाही. ते प्रांताधिकारी शोधत होते की त्याच्याकडे काय चूक आहे, काय काय चुकीमध्ये तो सापडतोय का, परंतु मला सांगू द्या त्यांना काहीच चूक सापडली नाही. आणि जर पुढच्या वचनामध्ये जर पाहिलं तर पुन्हा एकदा त्या ठिकाणी ते प्रांताधिकारी म्हणा, ते राजाकडे आले. मग हे अध्यक्ष व प्रांताधिकारी राजाकडे जमावाने आले व त्यास म्हणाले, दार्यावस राजा चिरायू असा. राज्यातले सर्व देशाध्यक्ष, नायक, अधिपती, प्रांताधिकारी, मंत्री, सरदार यांनी असा विचार केला आहे की एक राजाज्ञा व्हावी, ती अशी की सक्त सही फिरवली जावी की राजा 30 दिवसपर्यंत आपल्याशिवाय कोणाही देवाची आराधना किंवा मानवाची आराधना कोणी करेल तर त्याला सिंहाच्या गुहेत टाकेल. तर महाराज आम्ही द्वाही मंजूर करा, फरमानावर सही करा, म्हणजे मेदी व पारसी यांच्या कधी न पालटणाऱ्या कायद्याच्या व्यवस्थेप्रमाणे हा ठराव पालटवायचा नाही. तेव्हा दार्यावस राजाने फरमानावर सही केली. प्रियानो मला सांगू, त्या दानियालाविरुद्ध कुठलीच चूक सापडत नव्हती. मग त्यांनी देवाच्या गोष्टींमध्ये दानियाला पकडण्याचा प्रयत्न केला. त्यांनी एक फरमान काढायला सांगितला की कोणीही 30 दिवस कोणतेही राजाशिवाय कोणाचीही आराधना करायची नाही. आणि प्रियानो मला सांगू द्या, हे फरमान निघालेला फरमान संपूर्ण राज्यामध्ये पाठवण्यात आला. तरीसुद्धा दानियल, असं नाही की दानियलला तो फरमान माहीत नव्हता, तो त्या राज्यामध्येच होता प्रियानो. त्यांनी फरमान ऐकला होता, त्याला माहीत होता प्रियानो. परंतु मला सांगू द्या, तरीसुद्धा 10व्या वचनामध्ये या फरमानावर सही झाली आहे असे दानियलाने ऐकले तेव्हा तो आपल्या घरी गेला. त्याच्या खोलीतल्या खिडक्या यरुशलेमेच्या दिशेकडे असून उघड्या होत्या. प्रियानो मला सांगू द्या, त्या ठिकाणी यरुशलेमेच्या दिशेने उघडे होत्या. त्याने आपल्या नित्यनियमाप्रमाणे दिवसातून तीनदा गुडघे टेकून प्रार्थना केली व आपल्या देवाचा धन्यवाद केला. प्रियानो, मला सांगू द्या, तो नियम आहे, तो फरमान काढलेला आहे, तरीसुद्धा दानियल आपल्या घराकडे गेला, जिथे त्याचं जे महाल असेल, त्याचं खोली असेल, त्या खोलीचे जे दरवाजे यरुशलेमाच्या दिशेने कशा होत्या? उघड्या होत्या. प्रियानो, त्यांनी खिडक्या बंद केल्या का? नाही. नियम होता की प्रार्थना करायची नाही, नियम होता की आराधना करायची नाही, म्हणून त्यांनी काही घाबरला का? नाही प्रियानो. त्यांनी दरवाजे उघडे, खिडक्या उघड्याच होत्या प्रियानो, आणि त्यांनी देवाची आराधना केली, त्यांनी देवाची प्रार्थना केली. प्रियानो, मला सांगू द्या, या वचनामध्ये एका गोष्टीकडे मला तुमचं लक्ष केंद्रित करत आहे. तुमच्या जीवनातली अशी कुठली खिडकी आहे प्रियानो की जी बंद झालेली आहे, ज्याचे दरवाजे, अशी कुठली द्वार आहेत की जे बंद झालेले आहेत प्रियानो, आज ते उघडण्याची गरज आहे. अशी कुठली खिडकी प्रियानो, जी प्रार्थनेची म्हणा, जी आराधनेची म्हणा, जी सेवेची म्हणा, जे विश्वासूपणाची कुठली खिडकी आज तुम्ही तुमच्या जीवनामध्ये बंद केलेली आहे, आज ती उघडण्याची वेळ आलेली आहे प्रियानो. प्रियानो, मला सांगू द्या, दानियेलाने खिडक्या उघड्या ठेवलेल्या होत्या प्रियानो. आज त्या प्रभूकडे येऊया. आपल्या जीवनातली अशी कुठली खिडकी आम्ही बंद केलेली आहे प्रियानो, जशी कुठली खिडकी बंद केलेली आहे की जी आज उघडण्याची गरज आहे प्रियानो. कदाचित आम्ही पूर्वी खूप सातत्याने प्रार्थना करत होतो, कदाचित आम्ही पूर्वी खूप सातत्याने आराधना करत होतो, कदाचित पूर्वी आम्ही खूप त्या ठिकाणी देवाबरोबर विश्वास होतो प्रियानो. आज कुठली खिडकी माझा, कदाचित आम्ही खूप समर्पणामध्ये जीवन जगत होतो प्रियानो. प्रियानो, मला सांगू द्या, आज अशी कुठली खिडकी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये बंद केलेली आहे, आज ती उघडण्याची गरज आहे. आणि ज्यावेळेस आम्ही ती उघडू प्रियानो, प्रभू आमच्या जीवनामध्ये कार्य करेल. आणि त्या जर अध्यायामध्ये पुढे जर आम्ही वाचत गेलो प्रियानो, त्या ठिकाणी ती आज्ञा, त्या ठिकाणी दानियेलाने आज्ञा मोडली. त्या ठिकाणी मला सांगू द्या, त्या राजचे प्रांताधिकारी होते, त्यांनी राजाला सांगितलं. हे ऐकून राजा खिन्न झाला, कारण राजाला माहिती होतं दानियल विश्वासू आहे, देवाची आराधना करणार आहे, तो विश्वासू सेवक आहे, हे राजाला माहिती होतं प्रियानो. परंतु तुम्हाला सांगू द्या, राज्यातील लोकांच्या विरोधात जाऊन किंवा राजाला कुठली गोष्ट करता येत नव्हती, कारण त्यांनी फरमान काढलेला होता. राजा देखील पाहत होता की त्या ठिकाणी कशा पद्धतीने दानियेलाचा याचा बचाव करता येईल, परंतु त्या ठिकाणी त्याला ते करता आलं नाही प्रियानो. मला सांगू द्या, परंतु एक गोष्ट प्रियानो, तो राजा खिन्न होता प्रियानो. मला सांगू द्या, तो राजा दुसरा तिसरा कोणी नसून तो आमचा प्रभू येशू ख्रिस्त आहे प्रियानो, आमचा प्रभू आहे प्रियानो. ज्यावेळेस आम्ही समस्येत असतो प्रियानो, ज्यावेळेस आमच्या विरोधात गोष्टी घडतात प्रियानो, ज्यावेळेस आम्ही समस्येच्या प्रसंगातून जात असतो प्रियानो, आमचा राजा खिन्न होतो प्रियानो. आमचा तो राजांचा राजा, तो प्रभूंचा प्रभू परमेश्वर खिन्न होतो प्रियानो. त्याला वाटतं की माझ्या लेकराला तर प्रसंगातून जायचं आहे, माझ्या लेकराला तर वाईटातून जावं लागणार आहे प्रियानो. मला सांगू द्या, आमची कुठलीही परिस्थिती पाहून, आमची कुठलीही वाईट परिस्थिती पाहून त्या प्रभूला सुद्धा ते खिन्नता येते प्रियानो. तो राजा खिन्न झाला प्रियानो. ज्यावेळेस लोक त्याच्याकडे आले, त्यांनी सांगितलं की आता वेळ आली, जणू काही तो त्यांनी तुमची आज्ञा मोडलेली आहे, त्यांना तुमची आज्ञा मोडलेली आहे, तर त्यांना सिंहाच्या गुहेत टाकायला पाहिजे. राजा खिन्न झाला प्रियानो. मला सांगू द्या, त्या राजा दुसरा दुसरा कोणा आमचा प्रभू आहे प्रियानो. आणि तुम्हाला सांगू द्या, ज्यावेळेस त्या आज्ञेनुसार दानियेला त्या सिंहाच्या गुहेत टाकलं गेलं प्रियानो, त्या ठिकाणी मला सांगू द्या, राजाने त्या दिवशी जेवण केलं नाही प्रियानो. किती सुंदर वचन पहा त्या ठिकाणी. ज्यावेळेस मी ते वचन आहे वाचत होते प्रियानो, की त्या ठिकाणी मला सांगू द्या, नंतर राजा आपल्या महालात गेला. त्याने ती रात्र उपाशीच काढली. त्याच्यासमोर वाद्ये आणली नाहीत, त्याची झोप उडाली. प्रियानो, मला सांगू द्या, तो राजा निराश झाला, तो राजा खिन्न झाला, कारण त्याला माहिती होतं प्रियानो की हा विश्वासू सेवक आहे. त्याला माहिती होतं हा देवाची आराधना करणारा सेवक आहे. त्या रात्री त्यांनी जेवण केलं नाही प्रियानो. मला सांगू द्या, आमचा प्रभू तो राजा आमचा प्रभू आहे प्रियानो. ज्यावेळेस आम्ही समस्येतून जातो, ज्यावेळेस आम्ही त्रासातून जातो प्रियानो, तो आमचा प्रभू आमची काळजी घेतो प्रियानो, कारण त्याचं प्रेम आमच्यावर आहे प्रियानो. त्या जगिक राजाने त्या ठिकाणी मला सांगू द्या, त्यांनी जेवण केलं नाही, तो उपाशी, तो अस्वस्थ होता, रात्रभर त्या झोपला नाही प्रियानो. मला सांगू द्या, ज्यावेळेस आम्ही अशा प्रसंगातून जातो, जेव्हा आम्हाला वाटतं की हे अवघड आहे प्रियानो, मला सांगू द्या, त्या प्रभूला सुद्धा या ठिकाणी खिन्नता आली. तो प्रभूसुद्धा आमच्यासाठी खिन्न होतो प्रियानो. तो राजा दुसरा तिसरा कोणी नव्हता, आमचा प्रभू आहे प्रियानो. मला सांगू द्या, त्या सिंहाच्या गुहेत असताना राजा रात्रभर कदाचित विचार करत असेल की दानियेलाचं काय होईल, दानियेलाला सिंहाच्या गुहेत टाकलेलं आहे, सिंह त्याला मारतील की काय, त्या सिंह त्याला खातील की काय, त्याला फाडतील की काय, या विचाराने राजा अस्वस्थ होता प्रियानो. आणि मला सांगू द्या, सकाळच्या पहाटेच सगळ्याच्या आधी तो तिथे गेला प्रियानो. काय अद्भुत देव आहे प्रियानो. मला सांगू द्या, तो राजा तिथे गेला आणि त्या ठिकाणी राजा दानियेलाला आवाज देऊन काय म्हणतो, तो गुहेजवळ दानियेलाकडे जाऊन शोकस्वराने ओरडून म्हणाला, हे दानियेला, जिवंत देवाच्या सेवका, ज्या देवाची तू सेवा नित्य करीतोस, त्याला सिंहापासून तुला सोडवता आले काय? दानियेल राजाला म्हणाला, महाराज चिरायू असा, माझ्या देवाने आपल्या दिव्यदूत पाठवून सिंहाचे तोंडे बंद केली आहेत, त्यांनी मला काही एक उपद्रव केला नाही. Praise Lord. मला सांगू द्या प्रियानो, दानियेल त्या ठिकाणी सिंहाच्या गुहेत सुद्धा सुरक्षित होता. प्रियानो, मला सांगू द्या, सिंह आम्हाला माहिती आहे, सिंह म्हटल्यानंतर आणि तिथं एखादा मनुष्य असणं, ते सिंह गप्प बसणं हा नियम नाही आहे, नियमाच्या विरोधात आहे प्रियानो. मला सांगू द्या, ज्यावेळेस परमेश्वराची आम्ही प्रार्थना करतो, ज्या देवाची आम्ही आराधना करतो प्रियानो, परिस्थिती कशी असू दे, परिस्थिती कितीही भयंकर असू दे, कदाचित अवघड परिस्थिती आहे, कदाचित आम्हाला वाटतं की हे खूप कठीण आहे प्रियानो, मला सांगू द्या, त्याही परिस्थितीमध्ये, त्या परिस्थितीमधून प्रभू आम्हाला बाहेर काढण्यासाठी समर्थ आहे.
ज्या वेळेस प्रियानो मला सांगू द्या, सिंहाच्या गुहेत टाकलं, काय ती अवघड परिस्थिती असेल त्या ठिकाणी मला सांगू द्या, परंतु त्या सिंहाची तोंडे सुद्धा त्या ठिकाणी देवाने बंद केले प्रियानो. मला सांगू द्या, त्याचं एकच उत्तर होतं प्रियानो की त्या ठिकाणी दाविदाने एक गोष्ट केली होती, त्याने खिडक्या ओपन ठेवल्या होत्या, त्याने खिडक्या उघडल्या होत्या, त्याच्या प्रार्थनेची, त्याच्या आराधनेची, त्याच्या विश्वासूपणाची खिडकी उघडी होती प्रियानो, म्हणून त्या सिंहाची तोंडे बंद करता आली प्रियानो. मला सांगू द्या, आज आम्ही कुठल्याही परिस्थितीतून जात असू, आज आम्ही कोणत्याही स्थितीतून जात असू प्रियानो, कदाचित ती परिस्थिती अवघड असेल, कदाचित ती परिस्थिती कठीण असेल प्रियानो, मला सांगू द्या, तो राजा आमच्यासाठी खिन्न होतो, तो प्रभू आमच्यासाठी खिन्न होतो प्रियानो, जेव्हा आम्ही त्या परिस्थितीतून जात असतो प्रियानो. मला सांगू द्या, त्या सिंहाच्या गुहेत सुद्धा त्या ठिकाणी प्रभूने त्याचा सांभाळ केलं प्रियानो. मला सांगू द्या, त्याच्यापेक्षा तरी कठीण परिस्थिती आमची नसेल प्रियानो. आज मला सांगू द्या, आज तुम्ही कुठल्याही परिस्थितीतून जात असाल, ज्या कुठल्या स्थितीतून तुम्ही जात असाल प्रियानो, आज मी तुम्हाला विनंती करेल की त्या प्रभूकडे येऊया. ती परिस्थितीला घेऊन, त्या गोष्टीला घेऊन आम्ही प्रभूकडे येऊ. आम्ही ज्यावेळेस प्रभूकडे येतो प्रियानो, प्रभू आमच्या त्या परिस्थितीतून आमची सुटका करेल प्रियानो. काय आनंद त्या ठिकाणी सगळ्या लोकांना झाला असेल प्रियानो, ज्यावेळेस दानियल बाहेर आला आणि काय साक्षी घडली असतील प्रियानो. मला सांगू द्या, सिंहाच्या गुहेत असताना दानियल जिवंत राहू शकला. हालेलुया प्रियानो. मला सांगू द्या, आमचं जीवन हे खूप महत्त्वाचं आहे. आम्ही कशा पद्धतीचं जीवन जगत आहोत प्रियानो? आम्ही देवावर विश्वास ठेवून जीवन जगत आहोत का? आम्ही प्रार्थनाशील राहून जीवन जगत आहोत का? देवाच्या सानिध्यात राहून आम्ही जीवन जगत आहोत का? आम्ही देवाची आराधना करत आहोत का? आम्ही विश्वासूपणे राहत आहोत का? ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत प्रियानो. कदाचित त्या जगातील लोक ते पाहत नसतील प्रियानो, परंतु मला सांगू द्या, आमचा आत्मिक पिता, आमचा आत्मिक बाप ते गोष्टी पाहतो प्रियानो, आणि त्याप्रमाणे प्रभू आम्हाला त्याची कृपा देतो. आम्ही कुठल्याही परिस्थितीत असू द्या, त्या प्रभू आम्हाला त्या परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी समर्थ आहे. जसं त्या ठिकाणी एकच गोष्ट महत्त्वाची आहे, आमच्या खिडक्या उघड्या करूयात प्रियानो. आज जरी निराशेची खिडकी आमच्या जीवनात आहे प्रियानो, निराशेने आम्ही आमची जीवनाला बंद करून ठेवलंय, चिंतेने प्रियानो मला सांगू द्या, समस्येने असू द्या प्रियानो, आज ती खिडकी बंद केलेली ती खिडकी उघडी करूया, मोकळ्या करूयात गोष्टी प्रियानो. कारण आम्ही ज्यावेळेस गोष्टी मोकळ्या करतो, प्रभू रिलीज करतो मनुष्यारे बापा, कारण तो प्रभू आमची काळजी घेतो. तो राजा खिन्न झाला प्रियानो. राजा खिन्न होणं आणि तेही एका अधिकाऱ्यासाठी हे कठीण आहे, परंतु मला सांगू द्या, राजाचं मन पाटाच्या पाण्याप्रमाणे बदलण्यासाठी तो समर्थ आहे. कुठली कठीण परिस्थिती असू दे, मला सांगू द्या, तो प्रभू आमच्या जीवनात कार्य करेल. तो प्रभू आमच्या जीवनात अद्भुतरित्या कार्य घडेल. आत्तापर्यंत घडलं नाही अशी साक्ष घडेल. ते सिंहाच्या गुहेत एखाद्या व्यक्ती जिवंत राहणं हे अद्भुत होतं, ओ कठीण होतं प्रियानो, अद्भुत साक्ष घडली प्रियानो. मला सांगू द्या, आमचा देव, आमचा जिवंत देव काहीतरी वेगळं अद्भुत आमच्या जीवनामध्ये करू इच्छितो प्रियानो. आम्हाला फक्त प्रभूकडे येण्याची गरज आहे. आम्ही ज्यावेळेस प्रभूकडे येऊ, प्रभू आम्हाला कृपा दे. परंतु मला सांगू द्या प्रियानो, आज आम्ही आमच्या जीवनाला त्या प्रभूच्या हाती देऊया. आज त्या प्रत्येक गोष्टीला घेऊन ज्या कुठल्या परिस्थितीतून तुम्ही जात आहात, ज्या कुठल्या कठीण स्थितीमधून तुम्ही जात आहात, त्या गोष्टीला प्रभूच्या हाती देऊन टाकू. ती प्रभू ती परिस्थितीचं तोंड बंद करेल प्रियानो. मला सांगू द्या, ते निराशेचं तोंड बंद करेल, ते अपयशाचं तोंड बंद करेल, ते आजाराचं तोंड बंद करेल प्रियानो, त्या समस्येचं तोंड बंद करेल प्रियानो. कारण आमच्या देवामध्ये ते सामर्थ्य आहे प्रियानो. हालेलुया. ओ रबा सिखानामा. प्रभू आमचा काळजी घेणारा देव आहे, तो प्रभू आमच्यावर प्रीती करणारा देव आहे प्रियानो. आज आम्ही त्या ठिकाणी त्या प्रभूकडे येऊया प्रियानो. आपण प्रार्थना करू. स्वर्गीय पित्या, तुला धन्यवाद देतो, तुझी स्तुती करतो, तुझ्या वचनाबद्दल, तुझ्या अभिवचनाबद्दल तुझी खास स्तुती करतो. ओ माझ्या देव बाप्पा, आज आम्ही तुझ्याकडे येतो. आज आणि मी म्हणतो प्रभू, तू आम्हाला कृपा दे. आमच्या ज्या काही खिडक्या आम्ही आज बंद केलेल्या आहेत, ते प्रार्थनेचे असेल, आराधनेचे असेल, वचनाचे असेल, सेवेचे असेल, आज ती खिडकी आम्ही ओपन करतो प्रियानो. मला माझ्या देव बाप्पा, आम्हाला कृपा दे. आमच्या या सर्व स्थितीमधून जात असताना प्रभू, आमचे प्रत्येक विकनेस तुझ्या हाती देतो. तुझ्या पवित्र आत्म्याचं मार्गदर्शन आम्हाला कर माझ्या देव बाप्पा. तुझं सामर्थ्याचा अभिषेक आमच्यावर कर येशूच्या नावामध्ये बाप्पा, आणि तुझं गौरव दे. आम्ही स्वतःला तुझ्या हाती समर्पित करतो प्रभू. हे वचन आमच्यासाठी एक उत्तेजन आणि मार्गदर्शन असू दे प्रभू. आम्हाला दानियेलासारखं विश्वासूपणे ओ प्रभू तुझी आराधना, तुझी प्रार्थना करणारे जीवन जगण्यासाठी तुझी कृपा दे. आमचे प्रत्येक विकनेस आम्ही तुझ्या हाती देतो प्रभू. तुला धन्यवाद देतो पिता, तुझी स्तुती करतो. सर्व गौरव प्रभू तुला देत येशूच्या नावात ही प्रार्थना विनंती करतो म्हणून तू ऐक. आमेन. Praise the Lord. प्रभूला धन्यवाद देऊया प्रियानो. तर प्रभू आमच्यावर प्रेम करतो. परिस्थिती काही असू द्या, त्या परिस्थितीपेक्षा आमचा प्रभू मोठा आहे प्रियानो. परिस्थितीकडे पाहू नका प्रियानो, तर आम्हाला त्या प्रभूकडे पाहण्याची गरज आहे. आणि ज्यावेळेस आम्ही त्या प्रभूकडे पाहतो, त्या प्रत्येक परिस्थितीमधून प्रभू तो आम्हाला बाहेर काढतो प्रियानो. फक्त विश्वासूपणे चालूयात, त्याच्याबरोबर राहूयात. Praise the Lord. धन्यवाद.